नमस्कार, केडी स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. शेवग्याच्या शेंगांची भाजी तर सर्वजण खातात, पण शेवग्याच्या पानांची भाजी ही फार कमी प्रमाणात बनवली जाते. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवली जाते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला हा पाला आहे, भाजी आहे, ही पूर्ण आपल्याला देठांपासून पाला वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने देठ अजिबात घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी साफ करून घेणार आहोत. माझी पूर्ण भाजी साफ करून झाल्यानंतर मी ही भाजी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आहे. या भाजीला एक वेगळा तुरटपणा असतो आणि ही भाजी शिजवताना लवकर शिजली जात नाही. यासाठी मी याच्यात प्रथम पाणी गरम करून ती भाजी उकळून घेणार आहे की जेणेकरून तिचा तुरटपणा कमी होतो. पाणी उक उकळून झाल्याच्या नंतर आपण तिला पिळून घेणार आहोत. नंतर पूर्ण भाजी मी चिरून घेणार आहे. ह्या भाजीचे असंख्य फायदे आहेत, जसं की ज्यांना डायबिटीस असेल किंवा ज्यांना बी पीचा त्रास असेल, ज्यांना कोलेस्ट्रॉल वाढलं असेल, या सर्वांसाठी ही भाजी अत्यंत गुणकारी आहे. ज्यांना पोटाचे त्रास असतील, गॅस ॲसिडिटीचे त्रास असतील, त्यांनी ही भाजी नक्की खावी. ज्यांना ज्या व्यक्तींना जास्त ताप आला आला असेल आणि त्यातनं ते बरे होऊन आले असतील पण भूक लागत नाही आहे, अशा व्यक्तींनी ही भाजी खाणं खूप गरजेचं आहे. या भाजीमध्ये विटामिन ए, बी, सी हे प्रचंड प्रमाणात आहेत, त्यामुळे तसंच कॅल्शियम, लोह ह्या भाजीत आहे, त्यामुळे ह्या भाजीला अमृत असं मानलं जातं. अशा प्रद पद्धतीने मी पूर्ण भाजी चिरून घेतलेली आहे. नंतर मी एक कढई गरम करून त्यात तेल घातलं आहे. आता आपण सर्वात आधी लसूण आणि मिरचीची फोडणी देणार आहोत. लसूण बऱ्यापैकी लालसर झाला की मी त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत, थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी चिरलेली पूर्ण भाजी घालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ती भाजी घालून हलवून घ्यायची आहे पूर्ण. मी मीठ ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. ही भाजी करायला जास्त वेळही लागत नाही, आपल्याला असं वाटतं, पण एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि अशी भाजी करून तुम्ही खाऊन बघा. या भाजीची चव काय वेगळीच असते. जशी आपण पालेभाजी करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही भाजी करायची आहे. मी नारळ किसून घेतलेला आहे आणि नारळाने ह्याच भाजीची चव अजूनच जास्त वाढते. आपण छान हलवून घेऊन मी काही सेकंदांसाठी झाकण ठेवून थोडी वाफ देणार आहे. ही भाजी शिजायला आपण पहिला उकळून घेतली असल्यामुळे ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही.
हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी बनवून तयार झाली आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये असंख्य फायदे असल्यामुळे ही भाजी तुम्हीही बनवत जा, खात जा, निरोगी राहा. ही भाजी आपली गणेश कृष्ण जयंतीला, कृष्णाच्या जन्माच्या वेळेला नैवेद्य म्हणूनही दाखवली जाते. अशा पद्धतीने तुम्हीही भाजी करून बघा. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.